स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला स्वामी समर्थांची कुठलीही सेवा करण्याआधी किंवा आपण कोणत्याही देवांची सेवा करण्याआधी किंवा सेवा झाल्यानंतर स्वामींना काय दक्षिणा द्यावी किंवा आपण काही संकल्प केलेले असेल व ते संकल्प ते इच्छा आपल्या पूर्ण झालेल्या असेल तर आपण गुरुदक्षिणा म्हणून काय द्यावी याबद्दल संपूर्ण माहिती बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आता बघा, आपण जे आपलं काम करण्यासाठी आपल्या मनातल्या काही ज्या काही इच्छा आहे, ज्या काही संसारिक अडचणी आहे, मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण महाराजांना संकल्प करतो किंवा विनंती करतो किंवा कुठल्याही देवताची आपण त्यासाठी पूजाविधी करत असतो आणि आपण असा संकल्प करत असतो की मी या या कामासाठी ही सेवा करत आहे, माझ्याकडून तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्या. पण आपण जेव्हा ही सेवा करून झाल्यावर आपल्या मनातील इच्छा पूर्ण झाल्यानंतर काय करायचं असतं? आता बघा, बऱ्याच जणींनी वर्षभरामध्ये 108 स्वामी चरित्र सारामृताचे पठण केलेले आहे. मग आपण याचे उद्यापन करायचे का? 108 साई चरित्र सारामृताचे पारायणाचे उद्यापन असतं का किंवा 21 पारायणाचे उद्यापन असतं का? तर ह्या पारायणानंतर स्वामी महाराजांना काही द्यावं लागतं का? तर नाही, स्वामी महाराजांना काहीच द्यावं लागत नाही. त्यांना फक्त तुमचा आत्मविश्वास आणि तुमची श्रद्धा आणि तुमचा वेळ या तीनच गोष्टी पाहिजे आहेत. बाकी त्यांना तुमच्याकडून काहीच पाहिजे नसतं. स्वामींना काही नको असतं, का बरं की स्वामी हे अखंड ब्रह्मांड हे चालवतात, त्यांना आपण काय देऊ शकतो? तर आपण फक्त त्यांची सेवा करू शकतो आणि तीच जास्त महाराजांना प्रिय आहे. कोणत्याही देवांना तेच जास्त प्रिय आहे, आपली सेवा, आपला वेळ व आपली श्रद्धा, भक्ती या सर्व गोष्टी देवांना प्रिय असते. त्यामुळे देवांना, महाराजांना फक्त तुम्ही प्रिय आहात. बाकी पेढेचा नैवेद्य दाखवता, कुठल्या प्रसादाचा नैवेद्य दाखवता, कुठले अलंकार, कुठले वस्त्र काहीही नाही लागत देवांना किंवा स्वामी समर्थ महाराजांना. फक्त आपली श्रद्धा पाहिजे व आपला विश्वास पाहिजे. त्यांना आपण काय देणार? ते तर आपले करता करविता तेच आहे, तर त्यांना आपण काय देणार? त्यांची फक्त आपण सेवा करू शकतो. ती सेवा म्हणजे लाख मोलाची आहे आणि तीच त्यांना प्रिय आहे. बघा, आता आपण सगळेजण लवकरच 21 स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे दत्त जयंती निमित्त सुरुवात करणार आहोत किंवा गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहोत दत्त जयंतीच्या निमित्ताने. तर या सेवा करण्याआधी काय करायचं आहे आदल्या दिवशी, म्हणजे आपल्याला जेव्हा पारायण सुरू करायचे आहे त्याआधी आपल्याला स्वामी महाराजांच्या मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात, तुमच्या घराजवळ जे काही मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जाऊन, कोणत्याही मंदिरात जाऊन आपल्याला ही सेवा करायची आहे किंवा स्वामीच्या मठात जायचं, केंद्रात जायचं आणि नारळ, खडी साखर आणि एखादं फूल घ्यायचं व त्यावर यथाशक्ती दक्षिणा ठेवायची. यथाशक्ती म्हणजे आपण अगदी 1 रुपया ठेवला तरीही चालेल दक्षिणा म्हणून. ते महाराजांपुढे ठेवून म्हणायचे आहे की मी या या कामासाठी ही सेवा करत आहे, तर तुम्ही ती माझ्याकडून सेवा करून घ्या.
असं आपल्याला प्रार्थना करायची आहे महाराजांपुढे किंवा तुम्ही ज्या देवतांची सेवा करत असाल त्या देवतांकडे प्रार्थना करून झाल्यावर ते नारळ खडी साखर तेथेच ठेवायचं. आता विनंती नाही केली तर मग मनातली इच्छा पूर्ण होत नाही असं अजिबात नाही बरं का. आपण कायम महाराजांकडे ढीगभर मागत असतो व सेवा आपण इतकीच करतो, त्यासाठी त्यांना विनवणी करत असतो की आपण जी सेवा करणार आहोत ती आपली निर्विघ्न पार पडू दे, त्यामध्ये कोणतेही अडथळे येऊ देऊ नको व तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या ही विनंती करत असतो. मध्येच सुतक येतं, मध्येच विटाळ येतो, मग आपला मूड लागत नाही, अशा बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या घडत असतात, त्या आपल्या कार्य हे पूर्ण होऊन देत नसतात. त्यासाठी महाराजांकडे विनंती करायची आहे आपल्याला की या सगळ्या गोष्टी अडथळे आपल्याला येऊ नये म्हणून. त्यासाठी कुठलेही पारायण, कुठलीही सेवा करण्याआधी स्वामींकडे प्रार्थना करायची आहे की आपले हे पारायण ते आपले निर्विघ्न पार पडू दे म्हणून महाराजांकडे विनंती करायची असते. महाराज, एवढे एवढे कामासाठी माझी अशी अशी इच्छा आहे आणि त्यासाठी मी ही सेवा करत आहे आणि ती निर्विघ्न पार पडू द्या. गुरुचरित्राच्या पारायणाच्या कालावधीमध्ये हमखास अशा अडचणी येतात काही ना काही. तर मग बऱ्याचशा महिला असं विचारतात काय करू. तर बघा, गुरुचरित्र पारायणाचा जो ग्रंथ आहे, जी पोथी आहे, जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता त्याला खंड पडू द्यायचा नाही. मग त्या अडचणी आपल्याला येऊ देऊ नये म्हणूनच आपल्याला स्वामींपुढं सेवा रुजू करायची असते की आम्हाला निर्विघ्न दत्त जयंतीचे पारायण हे होऊ दे किंवा आपले जे 21 स्वामी चरित्र सारामृताचे निर्विघ्न पार पडू देण्यासाठी आपल्याकडून सेवा ही रुजू करायची असते. आणि 100% तुम्ही आत्मविश्वासाने श्रद्धेने महाराजांची सेवा करा, तर तुमचे कामं हे होतातच व तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. पण योग्य वेळ आल्याशिवाय परमेश्वर कधीही ही कोणाला काही देत नाही. पण एक सांगते, तुमची कुठलीच सेवा वाया जाणार नाही. तुम्ही फक्त व्हिडिओच्या खाली श्री स्वामी समर्थ लिहिलं तरी सुद्धा तुमच्याकडून स्वामी सेवा ही घडत असते. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणत असते की श्री स्वामी समर्थ कमेंट करा, कारण की तुम्ही प्रत्येक वेळेस स्वामी समर्थ कमेंट करतात ती सुद्धा तुमच्याकडून एक सेवाच घडत असते आणि त्या सेवेचे परतफेड ही महाराज वेळ आल्यावर नक्की देतात आणि त्या सेवेचे सुद्धा तुम्हाला परतफेड मिळत असते. दत्त जयंतीचे पारायणाच्या वेळेस जर आपल्याला काही अडचण आली, जर आपल्याला मध्येच पोथी खंड करता नाही येत तर त्या जागी आपण दुसरं कोणाला बसवून ती पोथी वाचून घ्यावी. एवढंच आहे की एखाद्याचा आधी समजा 21 पारायणाच्या आतच त्याच्या इच्छा पूर्ण होतात आणि काही काही जणांकडून 108 पारायण पूर्ण करून घेतात आणि त्याच्या 1-2 महिन्यानंतर त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. असं बऱ्याच जणांसोबत होतं की ज्यांच्या 21 दिवसाच्या आत इच्छा पूर्ण होते आणि काही काहींना 1-2 महिन्यानंतर त्याच्या इच्छा पूर्ण होतात.
आता हे कोणाला कधी द्यायचं, केव्हा द्यायचं हे परमेश्वराच्या हातात आहे. हे तुम्ही आणि मी नाही ठरू शकत. हे कधी कोणाला केव्हा द्यायचं ते तुम्ही मी नाही ठरू शकत. हा प्रत्येकाचा एक प्रारब्ध असतो, प्रत्येकाचा एक भोग असतो. जोपर्यंत आपले भोग संपत नाही तोपर्यंत मनोकामना किंवा आपली प्रगती पूर्ण होत नाही. मला तरी वाटतं ना की एखाद्याला आता समजा 108 पारायण केले आणि 21 पारायणामध्ये मला अनुभव आला तर मग बाकीचे पारायण करण्यामध्ये जेवढी तूर्तता असते ना ती राहत नाही. जर आपलं काम झालं ना त्याचं महत्त्व एवढं राहत नाही. आपलं जेव्हा काम होण्याआधी जी तळमळ असते ना ती खूप असते आणि हेतूनेच आपण एकदम तळमळीने व्यवस्थित पारायण करायचे आहे. मला पण याचा अनुभव आला असेल. म्हणून जोपर्यंत आपल्या मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला तळमळीने सेवा करायची आहे आणि मधीच आपली सेवा पूर्ण झाली तरीही आपल्याला त्याच तळमळीने आपली सेवा ही पूर्ण करायची आहे. सेवा करताना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून आपल्याला खडी साखर ही महाराजांपुढे ठेवायची आहे. ही महाराजांना आपल्याला काही द्यायचं नाहीये, फक्त आपल्याला काही अडचणी येऊ नये म्हणून हे आपल्याला करायचे आहे. आता आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या, सगळ्या आता सगळं काम पूर्ण झालं, सगळं माझ्याकडून तुम्ही त्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या, तुम्ही माझ्याकडून करून घेतले महाराज. आपल्या इच्छा पूर्ण झाल्या तर ह्या कधी तुम्ही महाराजांकडे गेले का, कधी सांगितले आहे का? आपण जेव्हा पारायण करतो, हे संकल्प करतो तेव्हा आपण महाराजांना विनंती करतो, महाराजांपुढे जाऊन खडीसाखर नारळ ठेवतो, पण आपण झाल्यावर महाराजांना आनंद व्यक्त करतो का? महाराजांकडे गेलो का, कधी सांगितलं का महाराजांना माझ्या मनातल्या सर्व इच्छा कंप्लीट झाल्या असं आपण म्हणतो, पण आपण कधी त्यानंतर कधी मठात, केंद्रात, मंदिरात जातो का परत? तर नाही. तुम्ही तुमची इच्छा असेल तर परत तुम्ही मनातल्या इच्छा पूर्ण झाल्यावर परत खडीसाखर घेऊन जाऊ शकतात. इच्छा असेल तर महाराजांची चरणी रुजू करू शकतात आपली इच्छा पूर्ण झाल्यावर परत महाराजांकडे जाऊन, कारण ती सेवा रुजू झाली. आधी त्यासाठी गेलो होतो आपण, आपली सेवा होऊ दे म्हणून, आपल्या सेवेमध्ये अडथळे येऊ नये म्हणून. आता आपण आपली सेवा झाली, आपली इच्छा पूर्ण झाली आहे, महाराजांनी आपले निर्विघ्न पार पडून दिले म्हणून आपण परत खडीसाखर नारळ महाराजांपुढे ठेवायचे व त्यांचे धन्यवाद किंवा त्यांना आपल्या मनातली इच्छा पूर्ण झाल्या म्हणून आपण परत नारळ खडीसाखर ठेवू शकतो जर तुमची इच्छा असेल तर. महाराजांना आपण सांगायचं आहे की आता आपण महाराजांकडं त्यासाठी जात आहोत की महाराज मी ज्या काही कारणासाठी माझी सेवा होती त्या सेवा तुमच्या चरणी ती रुजू झाली, मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या. हे करण्यासाठी आपण कधी जातो का? फक्त काम झालंच फोटो समोर आपण धन्यवाद म्हणतो. म्हणजे आपलं काम झालं, आपली सेवा पूर्ण झाली किंवा आपली इच्छा पूर्ण झाली तर आपल्याला मठात परत जाऊन आपल्याला कृतज्ञतासुद्धा व्यक्त करायची असते. त्यांच्यामुळे आपल्या सगळ्या आयुष्यामध्ये ही तरी चांगली गोष्ट आली, तरी चांगली गोष्ट झाली, ज्यासाठी आपण खूप खूप प्रयत्न करत होतो, ज्यासाठी आपण कितीही कितीही वर्ष वाट पाहिली, पण ती आता महाराजाच्या सेवेने अर्थात पूर्ण झाली आणि आपल्या कष्टाने सुद्धा.
पूर्ण झाली. घरात बसून सेवा करून महाराज कधी पावत नाही. प्रामाणिकपणा, तुमचे कष्ट, तुमचे यथांग कष्ट महाराज बघत असतात. त्याच्यावर आपल्याला ते फळ आणि कर्म सुद्धा महत्त्वाचे असतात. जेव्हा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात तेव्हा आपण महाराजांकडे जाऊन धन्यवाद म्हणायचं असतं. तेव्हा सुद्धा मग आपण महाराजांना नारळ खडीसाखर ठेवायचं असतं आणि महाराजांना म्हणायचं असतं की महाराज, मी जी काही सेवा माझ्याकडून तोडकी तोडकी मोडकी तुम्ही करून घेतलेली आहे ती मी तुमच्या चरणी रुजू करते आणि ज्या काही माझ्या मनामध्ये इच्छा आहे त्या पूर्ण झालेल्या आहे, त्यासाठी तुमचे धन्यवाद म्हणावे. खरं असतं आणि हे करायचे असते. तर फक्त आपण मंदिरात मागायला जाऊ नये, तर आपण कधी धन्यवाद सुद्धा म्हणायला मंदिरात जायला पाहिजे. गोष्टीसाठी आपण संकल्प करतो, ज्या देवांकडे, ज्या स्वामी महाराजांकडे असेल, कोणत्या देवांकडे असेल, तर ते पूर्ण झाल्यावर आपण त्या मंदिरात त्या देवांकडे परत धन्यवाद म्हणायला सुद्धा जायला पाहिजे. रोज मंदिरात नुसतं मागण्यासाठी न जाता आपण आपल्याला दिल्याबद्दल, आपल्याला जे आपण जीवन जगतो, जे आपण रोज आयुष्य जगतो छान, त्याबद्दल सुद्धा धन्यवाद म्हणायला पाहिजे. मंदिरात गेल्यावर तुम्ही कधी असं म्हटले आहात का मंदिरात जाऊन कोणत्या पण मी खूप सुखी आहे, मला खूप दिलेलं आहे भरभरून, मला कशाचीही कमी नाही, अशी प्रार्थना करावी. बघा, तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. मंदिरात फक्त दुःख असतानाच नाही जाऊ, तर कधी आपले चांगलं असल्यावर सुद्धा देवांना सांगायला जावं. देवांना तर सर्व माहिती असतं दुःख सुख आपले, पण जर आपण स्वतःहून सांगायला गेलो तर त्याचे फळ हे नक्कीच वेगळे मिळते. याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. अशा कृतज्ञ व्यक्त करायला सुरुवात करा. यामुळे आपल्याला नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जी येते. नक्की तुम्ही अनुभव घ्या. धन्यवाद करा. तुम्ही ज्या पण मंदिरात, ज्या पण देवांकडे जात असेल त्यांनी दिलेल्या भरभरून आयुष्यासाठी, सुखासाठी, समृद्धीसाठी, आपण जो हा श्वास घेतो, आपण हे जीवन जगतो त्यासाठी, जसे आपण नवस करायला जातो देवांकडे, तसे आपण कधी आपल्याला दिलेल्या भरभरून गोष्टींसाठी सुद्धा धन्यवाद म्हणायला जा. आपल्या जे काही संकल्प आहे, ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण करून घेतल्यावर आपण देवांना दिल्याबद्दल धन्यवाद म्हणावेत, कृतज्ञ व्यक्त करावी, आभार व्यक्त करावा. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.